वगळण्यात आलेली आहे, परंतु त्यांचं सभासदत्व हे अबाधित आहे. त्यांच्या वारसांचे हक्कसुद्धा या ठिकाणी अबाधित आहे. आता 19,000 ते 19,500 एवढे मतदार आहे, परंतु आजही त्याच्यामध्ये मयतांची जर संख्या बघितली मतदारांची, तर ही जवळ अजून 2,500 ते 3,000 मतदार मयत आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे आत्तापर्यंत ज्या यथावकाश निवडणुका झाल्या यांची टक्केवारी बघितली तर 50 ते 55% दरम्यान हे मतदान झालेलं आहे. आता उद्या जरी निवडणूक लागली तरी 50-55% दरम्यान मतदान होऊन या ठिकाणी 12 ते 12,500 वोटिंग होईल असा आम्हाला विश्वास आहे.
शेतकरी संघटना आणि शेतकरी मिळून आपण निवडणूक लढवितात, या पॅनलचे प्रमुख कोण?
या ठिकाणी अजून फॉर्म भरले जाणार आहेत. आजी माजी आमदार आमच्याबरोबर आहेत, बाकीच्या पक्षाची लोकं आमच्याबरोबर आहेत, शेतकरी संघटनेची लोकं बरोबर आहेत. सर्वानुमते हा निर्णय एकत्रित बसून कोणच्या नेतृत्वात लढवायची, कोणच्या मार्गदर्शनाखाली लढवायची आणि कुणाला याच्यासाठी तडजोडीसाठी असेल, कशासाठी असेल, एक कमिटी नेमली जाईल, त्यातून हा सर्व विषय मार्गी लावला जाईल, एवढं मी आपल्या माध्यमातून सांगतो.
योगेश तोडकर, आपण शेतकरी संघटनेत काम करत आहात. आज अंबादासजी हांडे यांनी फॉर्म भरलाय, काय सांगाल आपण?
शेतकरी संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांचा जो जीवनातील महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे साखर कारखाना. कारण आपण पाहतो तरकारीचे भाव कमी अधिक होत असतात. खात्रीशीर उत्पन्न म्हणून ऊस शेतीकडे पाहिलं जातं आणि जुन्नर तालुका हा संपूर्ण कृषीवर आधारित असल्यामुळं शेतकऱ्याचा एक प्रमुख उत्पन्नाचा भाग म्हणून आपण ऊस उत्पादक शेतकरी आहे. तर ऊस उत्पादन करत असताना त्या शेतकऱ्याला ऊसाचा योग्य भाव मिळावा आणि त्या माध्यमातून त्याची आर्थिक प्रगती व्हावी अशी सर्वांचीच अपेक्षा असते. परंतु शेतकऱ्याला अनेक अडचणी येतात. ऊस उत्पादन घेतल्यानंतर कधी कधी 18-18 महिने ऊस फुटला जात नाही. मग 18 महिने ऊस तोडणीसाठी उशीर झाल्यानंतर काही ठिकाणी पाण्याचा अभाव असतो, त्यानंतर उन्हीचा प्रादुर्भाव जास्त असल्यामुळे ऊसाचं नुकसान होत असतं. अशा अनेक कारणांमुळे शेतकरी अडचण देत असतो. आणि ऊसाला चांगला भाव जर मिळवायचा असेल तर ऊस जे आपण कारखान्याला घालतो त्या कारखान्यामधलं तिथलं जे प्रशासन असेल, त्याचप्रमाणे यांत्रिकीकरण असेल, या सर्वांवर ऊसाचा दर ठरवला जातो. म्हणून एक प्रशस्त, त्याचप्रमाणे अतिशय सुसज्ज असं प्रशासन त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. म्हणून संचालक मंडळाच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने, शेतकरी संघटनेच्या वतीने या साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी सहभाग घेतला आहे. निश्चितपणे जर उद्या शेतकरी संघटनेची सत्ता या साखर कारखान्यावर आली तर शेतकऱ्याला अधिकाधिक ऊसाला भाव कसा देता येईल या दृष्टीने आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करू. साखर कारखाना अतिशय चांगल्या प्रकारे चालवण्याच्या दृष्टीने जे काही त्या ठिकाणी गरज असेल त्या माध्यमातून काम करून शेतकऱ्यांच्या जीवनात आनंद फुलवण्याचं काम शेतकरी संघटना करेल. आणि आमच्या शेतकरी संघटनेचे नेते माननीय अंबादासजी हांडे साहेब, त्याचप्रमाणे संजयजी भुजबळ साहेब या ठिकाणी आहेत, सर्वच शेतकरी संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. तर अंबादासजी हांडे यांचा आम्ही आता उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल केला आहे. उद्या आणि परवा आम्ही सर्व अर्ज या ठिकाणी दाखल करू आणि ह्या निवडणुकीला शेतकऱ्यांच्या ऊस उत्पादक जे शेतकरी असतील सभासद यांच्यासमोर निवडणुकीला अतिशय ताकदीने आम्ही उतरणार आहोत आणि ऊस उत्पादक शेतकरी सभासद निश्चितपणे शेतकरी संघटनेबरोबर राहतील आणि साखर कारखान्यामध्ये शेतकरी संघटनेची सत्ता येईल याबाबत आम्हाला कुठलीही शंका नाही.
भुजबळ साहेब, आपण शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहात. आज अंबादास हांडे यांनी विघ्नहर सहकारी साखर कारखाना संचालक मंडळासाठी फॉर्म भरला आहे, काय सांगाल आपण?
खरं तर लोकशाहीचा उत्सव विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक आता आपल्या पुढ्यात ठाकलेली आहे. 2 दिवसापासून काल फॉर्म देण्यासाठी सुरुवात केली असताना काल कारखान्याचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर यांनी त्यांचा उमेदवारी दाखल केला. तसेच त्या अनुषंगाने आपण शेतकरी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी आपले जिल्हा संघटक सन्माननीय अंबादासजी हांडे आज यांचा अर्ज दाखल करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. खरं तर शेतकऱ्यांची कामधेनू मानणाऱ्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची निवडणूक चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे, शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये जीवनमान उंचवलं पाहिजे, त्या अनुषंगाने ही सगळी मंडळी कार्यरत असतात. त्या अनुषंगाने शेतकऱ्याचं जीवनमान उंचवण्याचं काम निश्चितपणाने या कामधेनूच्या माध्यमातून होत आहे आणि झालं पाहिजे. त्या अनुषंगाने ह्या निवडणुकीमध्ये आपण चांगल्या पद्धतीने सहभाग घ्यावा आणि आपल्या निवडणुकीचा हक्क आणि उमेदवारी आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित फॉर्म भरून आपला हा उत्सव साजरा करण्यासाठी प्रयत्न करावेत अशी माझी विनंती आहे सर्वांना.
दुसरा एक प्रश्न आहे, आपण शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहात. या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची निवडणूक बिनविरोध व्हावी म्हणून आपण प्रयत्न करणार का?